नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
समर्थांच्या पुण्यतिथीनिमित्त श्री स्वामी समर्थ केंद्रातील महिलांचे श्रीकृष्ण मंदिरामध्ये गुरुचरित्र पारायण. सातारा कराड तालुक्यातील उंब्रज येथील श्री स्वामी समर्थ केंद्रातील महिला सेवेकर यांनी स्वामींच्या पुण्यतिथीचे औचित्य साधून रविवार एप्रिल 20 पासून सालाबादप्रमाणे गुरुचरित्र पारायणास सुरुवात केली. महिलांनी मंदिर व मंदिर परिसर स्वच्छ व सुशोभित केलेला दिसून आला होता. मंदिरासमोरील रांगोळीने येणाऱ्या भाविकांचे लक्ष केंद्रित केले होते. केंद्रातील महिलांनी प्रथम श्रद्धेने व भक्तिभावाने मूर्तीचा अभिषेक करून गुरुचरित्र पारायणात सुरुवात केली. सर्व महिला उत्साही व स्फूर्तिदायक दिसत होत्या. प्रत्येक महिला एकमेकांना सहकार्य करत असलेल्या दिसून आल्या. केंद्रातील महिला सेवेकरी नेहमी समाजाला एक चांगला बोध देण्याचे काम करत असतात. महिलांनी पहिल्याच दिवशी मंदिर व मंदिर परिसर संपूर्ण भक्तिमय करून सोडला. रविवारी पारायणाच्या पहिल्या दिवशी 9 अध्याय वाचून झाले. या पारायणास महिला व पुरुष सेवेकऱ्यांचा उत्कृष्ट प्रतिसाद मिळाला. हे पारायण 7 दिवस चालणार असून स्वामींच्या पुण्यतिथी दिवशी पारायणाची सांगता होणार आहे. प्रत्येक वर्षी महिला सेवेकरी पारायणासाठी मोठ्या संख्येने उपस्थिती दर्शवितात. प्रत्येक सेवेकरी नियमाचे पालन करून एकमेकाचा आदर करतात. सर्व भाविकांनी केंद्रातील सेवेकऱ्यांचा आदर्श घ्यावा व सहकार्य करावे. Indianews28 Satara जिल्हा प्रमुख प्रतिनिधी अवधूत पाटीलची रिपोर्ट.
श्री गुरुभ्यो नमः. जागृत होई आत्मय रामा, अनामा सचित सुखधन रामा, गुरु साक्षात परब्रह्मा, अखिल व्यापुनी उरलासी, ओंकारे तुझ सत ओळखती, देते रूपा ससी गायत्री, अनंत नारायण यदुपती, जन उद्धरती या नामे, जागृत होई आत्मय रामा, अनामा सचित सुख धन रामा, जगत अनादि खेळ सुरू झाला, अहं ज्ञान जीवा ब्रह्म झाला, विसरून गेला स्वस्वरूपाला, शरणे कुसंगे सुख दुःखी, जागृत होई आत्मय रामा, अनामा सचित सुख धन रामा, ही अहं नशा उतराया, लीला ज्ञानामृत पाजाया, विधि हरिहर ऐक्य पाहुनिया, दत्तात्रेय अवतरसी, जागृत होई आत्मय रामा, अनामा सचित सुख धन पाहुनिया दुर्बल दुर्बल जना, कळवळी प्रेमाचा पारा. स्वामी समर्थ सद्गुरु रामा, माया हृदयी धरसी, जागृत होई आत्मय नामा, अनामा सचित सुखधन नामा. माये प्रेमे जागृत केले, श्रुते करू व्याकुळ झाले. पाना तोरसी तुझ न मुळे, भ्रांती द्वैत्य विस्मृती नाशी. जागृत होई आत्मय नामा, रामा सचित सुखधन नामा. ब्रह्मानंदं परम सुखदं केवलं ज्ञानमूर्ती, द्वंद्वातीतं गगनसदृशं तत्त्वमसि.